आणि ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. शरद पवारांनी तर सांगितलं ते का आता ही लोकसभेची निवडणूक लढवणार नाहीयेत, मात्र असं असताना मग त्यांच्या माढा या मतदारसंघातलं नेमकं कोण लढवणार निवडणूक हे अजूनही गुलदस्त्यामध्ये. त्याविषयी पवार नेमकं काय म्हणाले आणि त्याचबरोबर स्वाभिमानी आणि आमचं मतैक्य झालेलं आहे, काँग्रेसचं आणि स्वाभिमानीचं मात्र काही अजून ठरत नाही असं देखील शरद पवार म्हणाले. नेमकं काय म्हणाले एकदा ऐका.
माढा मतदारसंघात थोडी बहुत जे आमच्या सहकाऱ्यांच्यामध्ये भिन्न भिन्न मतं मतं होती, आज त्याच्यासाठी त्या प्रत्येक प्रमुख लोकांशी मी व्यक्तिशः आणि सामुदायिक आम्ही विचारविनिमय केला. त्याच्यात गणपतराव देशमुख होते, एक महाराष्ट्रातले सिनियर मोस्ट, त्यांच्या मतदारसंघातले अनेक वर्ष, गेले पन्नास वर्ष निवडून येणारे सहकारी होते. त्याच्यानंतर कारण बबनराव शिंदे जे माढ्याचे विधानसभेचे सभासद आहेत ते त्याच्यामध्ये होते. आणि त्याशिवाय विजयसिंह मोहिते पाटील आणि या सगळ्यांची विचारविनिमय करून त्यांच्याकडून एक किंवा दोन अशा सूचना माझ्याकडे आलेल्या आहेत. त्यासंबंधीसुद्धा मी प्रदेश अध्यक्षांना उद्या गेल्यावर ब्रीफिंग करेन आणि त्यावर अंतिम निर्णय त्या ठिकाणी त्यांच्याकडून घेतला जाईल. मी चर्चेला फक्त होतो स्वाभिमानी शेतकरी यांच्याशी आमचं बोलणं झालं. स्वाभिमानी शेतकरीच्यासाठी आम्ही ज्या काही जागा, आम्ही म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, आम्ही ज्या जागा सोडायची अपेक्षा होती त्या बाबतीत आमची आणि शेतींची समाधानकारक चर्चा झालेली आहे. त्यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही जागा सोडण्याचा निर्णय मान्य केलेला आहे. आता स्वाभिमानाची अपेक्षा काँग्रेसकडनं सुद्धा काय आणि ती त्यांचे निगोसिएशन चालू आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.